नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. आजपासून म्हणजे नवीन वर्ष सुरू झालं एक जानेवारी दोन हजार चोवीस, मी भगवद्गीता नियमितपणे वाचणार आहे, म्हणणार आहे, त्याचं पठण करणार आहे. तर माझ्यासोबतच आणखी माझ्या मित्रमैत्रिणींनाही हे ऐकता यावं, म्हणता यावं म्हणून मी रोज काही श्लोक आणि त्यांचा अर्थ असं रेकॉर्ड करायचं ठरवलं आहे. कदाचित परमेश्वरानंच मला तशी बुद्धी दिली असेल. भगवद्गीता का वाचायची, का म्हणायची वगैरे असं काहीही मी व्याख्यान देणार नाही आहे, तो माझा अधिकार नाही. आपण प्रत्यक्षच ते वाचू, ऐकू, म्हणजे आपल्याला कळेल की हे किती सुंदर आणि महत्त्वाचं आहे आणि मग आपण आपोआपच ते नियमितपणे करायला लागू. आज पहिल्या दिवशी गीता महात्म्य म्हणजे काय, तर भगवद्गीता हे उपनिषदांचंही उपनिषद आहे किंवा गीतोपनिषद आहे असं म्हणतात. कारण गीता ही संपूर्ण वैदिक ज्ञानाचं सार आहे आणि ती स्वतः पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आहे. मग इतर ग्रंथांचं वाचन करण्याची काय बरं गरज? एक भगवद्गीता जरी वाचली, समजून घेतली तरी आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. बघूया आज महात्म्याचा एक श्लोक आणि त्याचा अर्थ बघू आणि उद्यापासून आपण भगवद्गीतेच्या प्रत्यक्ष वाचनाला सुरुवात करू. एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतं, एको देवो देवकी पुत्र एव, एको मंत्रस्तस्य नामानि यानि, कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. अर्थात वर्तमान काळात अखिल विश्वाकरिता भगवद्गीता हे एकच शास्त्र असावं. अखिल विश्वाकरिता श्रीकृष्ण हे एकच परमेश्वर असावेत. एकच मंत्र, एकच प्रार्थना असावी आणि ती म्हणजे त्यांच्या पवित्र नामाचा जप. सर्वांसाठी एकच कर्म असावं आणि ते म्हणजे भगवंतांची भक्तिमय सेवा.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णं वन्दे जगद्गुरुं. हरये नमः. हरये नमः. हरये नमः.